जय जिजाऊ, जय शिवराय शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय अशी आनंदाची बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना रब्बीसाठी पेरणी करण्यासाठी बी, बियाणे, खतं, औषधं हे मिळणार आहेत. तर सर्व शेतकऱ्यांनी हे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ शेअर करा, तो सर्व शेतकऱ्यापर्यंत पोहोचला पाहिजे, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांचा फायदा होईल. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकनला दाबायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत शेतीविषयी समध्यात आधी अपडेट येत राहील. व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, आता आपलं रब्बीची पेरणी ही आपल्या तोंडावरती येऊन टेपलेली आहे. तर त्यासाठी आपल्याला खत, औषधं, बी आणि बियाणे याची गरज असते. तर शेतकरी मित्रांनो, त्यासाठी आपल्याला अर्ज कसा करायचा आहे याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम जाणून घ्यावा की आपल्याला ते बियाणे, औषधं आणि खते हे कशा पद्धतीने मिळणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ते औषधं आणि बियाणे, खतं आपल्याला टोकन पद्धतीने मिळू शकतात किंवा आपल्याला दुकानातून खरेदी करण्यासाठी अर्थसहाय्य मिळू शकतं. अजून त्याचं काही निर्णय नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला ते अर्ज कुठं करायचा आहे की अर्ज आपल्याला MAHADBT पोर्टलद्वारे आपल्याला तो अर्ज करायचा आहे. तुम्ही तुमच्या मोबाईलवरून घरून अर्ज करू शकता. त्यासाठी तुम्हाला पाच म्हणजे पाच एकरसाठी तुम्ही अर्ज करू शकता. पाच एकरसाठी लागणारं खत, बी, औषधे तुम्ही त्या योजनेद्वारे घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला MAHADBT पोर्टलमधून तो अर्ज करायचा आहे. ज्या शेतकऱ्यांना MAHADBTमधून पोर्टलमध्ये पोर्टलद्वारे अर्ज करता येत नाही त्यांच्यासाठी आम्ही एक व्हिडिओ बनवलेला आहे. त्याची लिंक या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सुद्धा आहे आणि वरती आय बटनमध्ये सुद्धा त्याची लिंक तुम्हाला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला रब्बीसाठी लागणारं जे काही हे आहे बियाणे, गहू, हरभरा, तुम्हाला ज्वारी, कुठल्याही बियाण्यासाठी तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. त्यासाठी आपल्याला शंभर टक्के अनुदान आहे शेतकरी मित्रांनो, जेणेकरून आपण ह्या ला योजनेचा फायदा घेतला पाहिजे. तर यामध्ये सर्वसाधारण शेतकऱ्यांना या योजना माहीत होत नसल्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांना याचा लाभ मिळत नाही. तर शेतकरी मित्रांनो, त्यासाठी सांगतोय की तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकनला दाबा, कारण तुमच्यापर्यंत शेतीविषयी सब सगळ्यात आधी अपडेट येत राहील. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेअर करा, तो सर्व शेतकऱ्यांपर्यंत नक्की गेला पाहिजे. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून पाहता त्याचंही कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. आणि पुन्हा भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंद.